मंडळी, आमच्या इथल्या पक्या नानाचं कुटुंब लय सुखी समाधानी राहत होतं. त्यांचा मुलगा आर्मीत होता. त्याचं लग्न होऊन चार पाच वर्ष झाली होती आणि या जोडप्याला दोन वर्षाचा एक मुलगा सुद्धा आहे. तर झालं काय, तुम्हाला तर माहितीये सध्या गेट टुगेदरचं लय फॅड सुरू आहे आणि याच गेट टुगेदरला कधीही घराबाहेर न पडणारी पक्या नानाची सून गेली आणि गेली ती गेली, परत आलीच नाही. कारण तिथं तिला भेटलं तिचं पहिलं प्रेम. आणि असं म्हणतात की पहिलं प्रेम कधीच विसरता येत नाही. आणि तसंच झालं. आधी भेट झाली, मग गप्पा रंगल्या, जुन्या आठवणी निघाल्या, तिनं तिचं दुःख सांगितलं, त्यानं त्याचं दुःख सांगितलं आणि मग त्यांचं परत जुळलं आणि इथंच सगळा घोळ झाला. सगळ्या कुटाण्यात तिनं ना पोराचा विचार केला, ना नवऱ्याचा विचार केला, ना चार लोक काय म्हणतील याचा विचार केला आणि हे सगळं घडलं त्या एका गेट टुगेदरमुळं. अशी एक नाही तर अनेक प्रकरणं आहेत. या गेट टुगेदरमुळं अनेकांच्या सुखी संसाराची वाट लागतीये. म्हणूनच खरंच या गेट टुगेदरमुळे लफडी वाढतायत का? या गेट टुगेदरमध्ये नेमकं होतं तरी काय? सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी हर्षदा आणि तुम्हाला तर माहितीये आपला विषयच भारी आहे. मंडळी, ज्याच्यामुळं हे लफड्यांचं प्रमाण वाढतंय ते GetTogether असतं तरी काय? तर बघा, हे एक टाइम मशीन सारखं आहे, जिथं शाळेत एकत्र शिकलेली, बालपणीचे दिवस सोबत जगलेली सगळी मित्रमंडळी एकत्र येतात आणि त्याला शाळेतलं GetTogether असं म्हणतात. थोडक्यात काय तर मैत्रीला अपडेट करण्याचं ठिकाण म्हणजे हे GetTogether. आता यात होतं काय तर सगळे मित्र मिळून छोट्या मोठ्या गेम्स खेळतात, जुन्या आठवणी ताज्या करत गप्पा रंगवतात, मस्तपैकी खाणंपिणं होतं, एकमेकांचे मोबाईल नंबर घेतले जातात, व्हॉट्सअप ग्रुप तयार होतात, रील्स बनवल्या जातात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं अनेकांचं जुनं प्रेम परत जागं होतं. अनेक जण तर गेट टुगेदरला येताना ती येणार आहे का, ती सध्या काय करते, ती कशी दिसत असेल, तो आता कसा दिसत असेल याचा विचार करूनच येतात. आणि मग प्रश्न पडतो, GetTogether करण्यामागचं नेमकं कारण तरी काय? नात्यांना, आठवणींना रिफ्रेश करणं की जुन्या प्रेमाला भेटणं? गेट टुगेदरचा खरा उद्देश तर हाच आहे की रोजच्या व्यस्त आयुष्यामध्ये वेळ नाही असं म्हणत मागे पडलेली नाती, मैत्री यांना पुन्हा रिचार्ज मोडवर करून मनाच्या वायफायला कनेक्ट करून नात्यांचं मैत्रीच्या नेटवर्कमध्ये मजबूत करणं. पण मंडळी, याच गेट टुगेदरच्या ट्रेंडमुळे गेल्या काही महिन्यांपासून संसाराची पार होळी झालेली प्रकरणं समोर येत आहेत. चार महिन्यांपूर्वीच घडलेली घटना बघा. असंच शाळेच्या गेट टुगेदरला सगळेजण एकत्र आले आणि त्या दिवशी खूप दिवसांपासून व्यक्त न करता आलेलं प्रेम या क्षणाचा फायदा घेत त्यानं व्यक्त केला आणि ती सुद्धा तिच्या संसाराला कंटाळलेली होती, म्हणून या दोघांनी मिळून तिच्या नवऱ्याचा काटा काढला आणि त्यांच्या या जुन्या प्रेमाला लग्नाच्या बंधनात अडकून टाकलं. अशी प्रकरणं सर्रास ऐकायला मिळतात. पण असं का होतं? तर यामागं सुद्धा सायकोलॉजी आहे.
ती काय तर ऐका. प्रत्येक बायकोला काय वाटत असतं की आपल्या नवऱ्यानं आपलं कौतुक करावं, आपल्याला समजून घ्यावं, आपलं बोलणं ऐकून घ्यावं आणि अशाच सेम अपेक्षा नवऱ्याच्या पण असतात. कामावरून दमून आल्यावर बायकोनं मस्तपैकी चहा हातात द्यावा, माझ्या आईसोबत नीट वागावं, सगळं कुटुंब एकत्र राहावं. पण यातलं काहीच होताना दिसत नाही. आणि म्हणूनच जेव्हा हे GetTogether होतं तेव्हा जुनं प्रेम उफाळून येतं, दोघांमध्ये हळूहळू संवाद सुरू होतो आणि मग हे दोघं रिलेशनशिप आणि त्यांच्या लग्नाच्या नात्यांमध्ये कंपॅरिझन करायला सुरुवात करतात. माझा नवरा, माझी बायको मला समजूनच घेत नाही आणि हा मला किती समजून घेतो, आमचं जर आधीच लग्न झालं असतं तर किती सुखी संसार असता. आणि याच सुखी संसाराच्या अपेक्षेनं आधीच सुरू असलेल्या संसाराची पुरती वाट लागते. संवादाची जागा, जवळीक असण्याची मजा, थोडा ड्रामा आणि स्पेशल अटेन्शन मिळावं असं प्रत्येकालाच वाटतं. आणि म्हणूनच काही वेळा लग्नानंतरही या गेट टुगेदरमुळे जुनं प्रेम नव्याने भेटतं आणि थोडं आकर्षण वाटायला लागतं आणि हेच आकर्षण हळूहळू पुढे जाऊन सहज लग्नाचं रूप घेतं. याच सगळ्या गेट टुगेदरवर आधारित नाईन्टी सिक्स नावाचा मूवी सुद्धा आला होता, ज्यामध्ये राम आणि जानूची गोष्ट दाखवण्यात आली आहे. त्यांचं शाळेत एकमेकांवरती प्रेम होतं आणि हेच प्रेम अनेक वर्षांनंतर झालेल्या गेट टुगेदर मध्ये पुन्हा जागं होतं. पण त्या दोघांनी मर्यादा सांभाळली होती, कारण भावना असल्या तरी संबंध तोडण्याचा निर्णय घेणं म्हणजे नवीन प्रॉब्लेम सुरू करणं हे त्यांना माहित होतं. पण हे GetTogether म्हणजे नातं मोडण्यासाठी नाही, तर नात्यांमध्ये निर्माण झालेल्या अंतरांना जुन्या भावना जाग्या करण्यासाठी असतं. आणि जर नवरा बायकोमध्ये घरामध्ये संवाद झाला नाही तर बाहेरचा आवाज जास्त आकर्षक वाटायला लागतो आणि म्हणूनच कोणतंही नातं शेवटपर्यंत टिकवण्यासाठी संवाद महत्त्वाचा असतो आणि त्याहून जास्त त्या नात्यांमध्ये प्रेम असणं गरजेचं असतं. लग्नाची गाठ भलेही स्वर्गात बांधली जात असली तरी ती प्रत्यक्षात घट्ट करायची असेल तर नवरा बायकोला स्वतःलाच प्रयत्न करावे लागतात. जर नातं हेल्दी बनवायचं असेल तर एकमेकांना क्वालिटी टाइम देण्याची सवय लावली पाहिजे. वेळ घालवण्याचा अर्थ असा नाही की तुम्ही एकत्र आहात पण मोबाईलमध्ये किंवा टीव्ही पाहण्यात व्यस्त आहात किंवा बाजूला बसून ऑफिसचं काम करताय. क्वालिटी टाइम एकत्र घालवणं म्हणजे एकमेकांना वेळ देणं, जो वेळ फक्त तुमचाच असला पाहिजे. जर तुमची बायको रात्रीच्या जेवणानंतर स्वयंपाकघरात काम पूर्ण करत असेल आणि तुम्ही बेडवरती निवांत झोपत असाल तर ही सवय आत्ताच बदला. तुम्ही तिला किचनमध्ये मदत करत नसाल तरी झोपण्याऐवजी दुसरं काहीतरी काम करा, म्हणजे बायकोला जरा बरं वाटेल. एकमेकांच्या अडचणी समजून घेत सकारात्मक संवादातून नातं टिकवता येऊ शकतं. तुमचा जोडीदार जर कोणत्या अडचणीत असेल तर त्याला कामाचा ताण असेल तर अशा वेळी मानसिक आधार द्या. काही चुकलं असेल तर पटकन आपली चूक कबूल करा. जोडीदारानं छोटी का होईना मदत केली तरी आभार, कृतज्ञता व्यक्त करा, ज्याच्यामुळे जोडीदाराला आनंद आणि समाधान होईल. बाकी तुम्हाला काय वाटतं, या गेट टुगेदरमुळे खरंच सुरू असलेल्या संसाराची होळी होतीये का, की जुन्या आठवणी नव्याने जगण्यासाठी, गोल्डन डेज अनुभवण्यासाठी हे गेट टुगेदरचा ट्रेंड प्रभावी ठरतोय? तुमची मतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नवनवीन विषयांची माहिती जाणून घेण्यासाठी आजच आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.